उन्हाळ्यात नेहमी आपण साखरआंबा करतोच आणि पुढे त्याचा वर्षभर आस्वाद घेतो. साखरआंबा करायच्या बऱ्याच पद्धती आहेत. ही पद्धत इतकी सोपी आहे की हा व्हिडिओ बघून एखादी नवशिकीसुद्धा लगेच साखरआंबा करेल. इथे आपल्याला साखरेचा पाक वगैरे काही करायचं नाहीये, तर अतिशय साध्या सरळ पद्धतीने आपल्याला इथे साखरआंबा करायचा आहे. याची कन्सिस्टन्सी बघा, रंग बघा किती सुंदर आलाय. हा शाही साखरआंबा आहे. ह्याच्यात मी काजू मनुका सगळं घातलेलं आहे. काजू मनुका सुद्धा अतिशय सुंदर लागतात ह्या साखर आंब्यामध्ये. तुम्ही नक्की एकदा घालून बघा, तुम्हाला आवडेल.
नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ही इतकी सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, त्यामुळे अनेक जणांना ह्याचा फायदा होईल. जे कैरीपासून केलेले अनेक पदार्थांचे व्हिडिओ आहेत त्या सगळ्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते व्हिडिओसुद्धा जरूर बघा. साखर आंबा करतोय त्याच्याकरता तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. त्याच्या आधी ह्याची वरची सालं काढून घ्यायची आणि नंतर मग त्या किसून घ्यायच्या. तोतापुरी कैरी का घेतली आहे तर ती जास्त आंबट नसते, त्याच्यामुळे साखर पण कमी लागते. कैरीची सालं काढून घेतलेली आहेत. आता किसून घेते. सगळ्या कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत. आता हा किस मोजून घेऊया. असा प्रेस करून घ्यायचा. सपाट वाटेच घेतलेला आहे. तीन वाट्या किस झालेला आहे. आता कैरीच्या किसाच्या दीडपट आपल्याला साखर घ्यायची आहे. आता हा तीन वाट्या किस आहे तर आपल्याला साडेचार वाट्या साखर घ्यायची आहे. आता साखरने कैरीचा किस मिक्स करूया. कैरी खूप आंबट असेल तर अजून थोडी साखर घातली तरी चालेल. तोतापुरी कैरी ही जास्त आंबट नसते, त्यामुळे मी दीडपट साखर घेतलेली आहे. इथे मी तुम्हाला शाही साखर आंबा दाखवते. त्याच्याकरता ह्याच्यामध्ये केशर घालते. आता हे केशर सुद्धा ह्याच्यामध्ये छान मिक्स करूया. एक वेगळी सोपी अशी पद्धत आहे. आता आपल्याला एक ते दोन तास हे असंच झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. ही साखर व्यवस्थित विरघळली गेली पाहिजे, पाक झाला पाहिजे. फक्त मधून एक दोनदा हे साखर कैरीचं मिक्सचर खालीवर करून घ्यायचं. जवळजवळ दोन तास झालेले आहेत. ह्यातली साखर छान विरघळली गेली आहे. छान घट्ट पाक तयार झालाय त्याचा. केशराचा बघा किती सुंदर रंग आलाय. इथे मी केशर घातलाय, तुम्ही त्याच्याऐवजी फूड कलर घातलात तरी चालेल. अगदी थोडंसं मीठ घालतीये.
एक चिमूट. आता आपल्याला नेहमीसारखं हे आटवायचं नाहीये, तर एका सोप्या पद्धतीने आपल्याला हा sakhar amba करायचा आहे. ही कैरीनी साखर हे कुकरमधनं एका शिटीमध्ये शिजवून घ्यायचं आहे. कुकर घेतलेला आहे. इथे जी तुम्ही भांडी वापराल ती आधी स्वच्छ पुसून कोरडी करून घ्यायची. पाण्याचा अंश असता कामा नये. कैरीसुद्धा घेताना धुवून पुसून त्याची सालं काढून मग किसून घ्यायची. इथे दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये चार पाच लवंगा आणि चार वेलची, हिरवी वेलची अशी फोडून घेतलेली आहे, ती घालते. इथे शाही sakhar amba करतोय, त्याच्याकरता ह्याच्यामध्ये थोडेसे काजू, थोड्याशा मनुका आणि थोडेसे बेदाणे असं घालायचं आहे. आता तुपामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया. हे सगळं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता हे कैरीचा किस आणि साखरेचं जे मिक्सचर केलं आहे ते ह्याच्यात घालूया. आता हे चांगलं असं एक दोन मिनटं परतून घेऊया. साखर जी थोडीशी राहिलेली असते विरघळाची, ती सगळी विरघळून जाते. कुकरमध्ये करताना स्टीलचा कुकरच वापरा, हिंडालियमचा कुकर वापरू नका, ॲल्युमिनियमचा कुकर वापरू नका. आणि जर तुमच्याकडे स्टीलचा कुकर नसेल तर एका पातेल्यामध्ये तूप गरम करा आणि त्याच्यामध्ये हे सगळं घाला आणि ते पातेलं तुम्ही कुकरमध्ये ठेवून जरी एक शिट्टी केली तरी चालेल.
पातेल्यावर घट्ट झाकण पाहिजे किंवा एखाद्या स्टीलच्या डब्यात जर तुम्ही घेतलं तरी चालेल. पाण्याची वाफ पडता कामा नये.
घेतली सगळी साखर विरघळली आहे. एक लहानशी बाजूने बघा अशी उकळ आलेली आहे, साईडने बघा असं उकळायला लागलेलं आहे. आता मी कुकरचं झाकण लावते. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय केलेली आहे. आता आपल्याला कुकरची फक्त एकच शिट्टी करून घ्यायची. कुकरच्या एका शिट्टीमध्येच आपल्याला हा sakhar amba शिजवून घ्यायचा आहे. कुकरची एक शिट्टी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. आता कुकर गार होऊ दे, त्याच्यानंतर दाखवते. हे बघा कुकर झालेला आहे, आपला sakhar amba तयार आहे.
साखरेचं कॅरेमल झाल्यामुळे ह्याचा रंग बदललेला आहे, छान सोनेरी रंग आलेला आहे.
खूप गरम आहे, हा गार व्हायला पाहिजे. जसा गार होईल तसा अजून तो घट्ट होईल. तोपर्यंत हा ह्या कुकरमध्ये असाच राहू दे. कुकरचं झाकण लावून ठेवते. हे बघा sakhar amba गार झालेला आहे, किती छान झालंय बघा. त्याची कन्सिस्टन्सी बघा, साखर आंब्याची अशीच हवी, खूप घट्ट नको आणि खूप पातळ नको. हा sakhar amba व्यवस्थित गार झाला की छान घट्ट होतो. sakhar amba फ्रीजच्या बाहेर सुद्धा अगदी चांगला राहतो. sakhar amba कायम काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायचा. ह्याची कन्सिस्टन्सी बघा किती छान घट्ट झालाय. हा आत्ता व्यवस्थित घट्ट झालेला आहे. पण जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा अजून घट्ट हवा असेल तर तुम्ही अजून ह्याला एक कड द्या. फक्त गार झाल्यानंतर बघा आणि नंतर कड द्या, कारण गार झाल्यानंतर तो छान घट्ट होतोच. मी तुम्हाला आता साखर आंबा करून एक दिवस झाल्यानंतर दाखवतेय. हा बघा किती घट्ट झालाय बघा. साखर आंबा असाच हवा, खूप घट्ट नको, खूप पातळ नको, असा हवा. पोळी, ब्रेड कशाबरोबरही आपण हा लावून खाऊ शकतो. तेव्हा तुम्ही नक्की अशा सोप्या पद्धतीने साखर आंबा करा. पुढे तुम्ही कायम अशाच पद्धतीने साखर आंबा कराल.